मामाची पोरगी करेल नसताना पण मामांनी आज आम्हाला जोडीना उपासकरू म्हणून बोलवलं होतं आणि गिफ्ट तर इतकं भारी दिलं. लोक जर्मन शेफर्ड आणते पण मला गावरान शेफर्ड दिलं होतं.
पहिला उपासकरू आणि उपास करूला गिफ्ट काय दिलं? सगळ्यात भारी. अयो डॉग.
थ्री पिल्लू.
आता विषय फक्त एवढाच राहिला होता का आमच्या टाबराला आणि आमच्या पिताश्रींना हे पिल्लू किती आवडतं. तर रामकृष्ण हरी मंडळी, मला नव्यानंच माहीत झालं क्वालिफिकेशन फक्त नोकरीला नाही तर फुकट जेवायसाठी पण लागत असते. उदाहरणार्थ जर पाहुण्यांच्या घरी उपासकरू म्हणून फुकट जेवायला जायचं असेल तर क्वालिफिकेशन हे का आपलं लग्न झालेलं पाहिजे. आणि ह्यो पेपर मी नुकताच दोन महिन्यापूर्वी पास झालेलो आहे. मग मस्तपैकी हॅरियरमध्ये गाणे म्हणत म्हणत चाललोच होतो.
कैसे कहूँ इश्क में तेरे कितना हूँ बेताब.
पण मामाचं गाव एवढं जवळ आहे का गाणं संपाच्या आधी मामाचं गावच आलं. मग प्राचीला म्हणलं का गाणे आणि व्हिडिओ दोन्ही बंद करून टाक, नाही तर पाहुण्याला म्हणायलाच होईन का लग्न झालं पोरगं बदललं. मग मामाच्या आल्यावर पाहिलं का तिथं दोन नवीन परिवार सदस्य आले होते आणि दोघं इतके देखणे होते ना का मामाला लगेच कळून गेलं की याला हे आवडलेले. आणि तेवढ्यात मामा म्हणले का आमच्या घरी दूध कमी आहे, एखादा नेतो का तुला पाळायला? आणि याचीच तर मी वाट पाहत होतो.
याच्यातले का आपल्याला आता घरी न्यायचं आहे.
मग आजीचं दर्शन घेऊन आजोबांबरोबर पंक्तीला बसून मस्तपैकी पुरणपोळीवर ताव मारला आणि ह्याची व्हिडिओ जरा गुपचूपच काढली, कारण आजोबांनी जर पाहिलं असतं ना हे व्हिडिओ काढून राहिला तर पुढच्या वेळेस जेवायलाच नसतं बोलवलं.
राम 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 कृष्ण हरी. फोटो काढा, फोटो काढा.
आता पिल्लू न्यायचं तर ठरलं, पण कोणतं न्यायचं हा प्रश्न होता. आणि हुशार मामा लोकांनी लगेच त्यांचं टावर पुढं करून दिलं.
कोणतं नेऊ? कोणतं न्यायचं तुम्हाला? कोणतं ठेवायचं? हा अयो पक्का रावसाहेब दादाचं नातू आहे बरं का ह्यो. दादा नातू तुमच्यावरच गेला या बरोबर पारा करेली.
हे वेद, कोणतं पिल्लू ठेवायचंय? हे ठेवायचं का हे? आपल्याला कोणतं ठेवायचंय? हे का? हे शुभम दादाला द्यायचं ना आता.
बरं जाऊ द्या.
ये ढवळं, हे पांढरं आहे, पांढरं.
ओके डन. पांढरं घ्यायचं आम्हाला, जाऊ द्या. चालन चलो. ते आपल्याकडे एक नंबर ते चालू, त्याने आपल्याला निवडलेलं आहे, आपण त्याला नाही.
मग आता ढवळं न्यायचं ठरल्या ठरल्या मामा लगेच तिकडून खोकन गोणी घेऊन आले. मला वाटलं मामाला माहिती काळजी.
काय म्हणा पण काळजी मामालाच राहते.
अरे ते औषध.
रामकृष्ण हरी. बाबा काळजी घे.
मग काय घातलं पिल्लू खोक्यात आणि टाकलं गाडीमध्ये. मग पिल्लाला आणि आम्हाला वाट लावायला मामाचं सगळं घरदार बाहेर आलं.
चला. या का टाटा अन्नदाता सुखे बाबा.
मग काय, ज्या स्पीडनं मामाकडे गेलो होतो त्याच स्पीडनं आलो का नाही आलो हे काय सांगता नाही यायचं. आता थोडंफार कमी जास्त होणारच आहे ना. मग घरी गेल्या गेल्या आमचं टाबर जोरात गाडीकडे पळत आलं, कारण त्याला पाहायचं होतं का आबाने नेमकं गाडीत काय आणलं.
हे बाय काय आणलं? हे बाय काय
काय?
बुबू कुत्र.
मग त्याला गाडीतून आणि खोक्यातून बाहेर तर काढलं, पण आम्हाला दाखवता का टायसन त्याला काही करतो का काय. पण आमचा टायसन खरंच लय शहाणा आहे, दुसऱ्या मोठ्या कुत्र्याला घराच्या दारात येऊन देत नाही. आणि हे लहान पिल्लो असून पण आणि याच्यावर थोडं थोडं गुरखत असून सुद्धा टायसनने त्याला काहीच नाही केलं.
टायसन उसके पीछे, वो टायसन के पीछे. अरे गुरकत आहे टायसनवर.
का म्हणून रे?
मग त्याला वाटतं त्याला मारीन.
पण आमच्या टाबराला काय टायसनवर भरोसा नव्हता.
नको दादा जाऊ.
काय नाही करीत टायसन, काय नाही करीत.
मारण. मग आता पिल्लाचे स्वागत सगळ्या घरादारांनी एकदम आनंदाने केलं होतं. पण आता उभा राहिला सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
त्याचं नाव काय आता? गोंडी.
गावरान शेफर्ड.
गोंडी गोंडी.
<laughs>
मग टायसन.
आता आमचं काय एकमत होईना आणि टाबर पण काय माघार घेईना.
टायसन.
आता हा तिढा सोडायसाठी तुम्ही मदत करा. ज्याचा हातभार सफल होईल त्याची कमेंट पिन करून स्टोरीला शेअर केली जाईल.
आता मामाच्या घरी उपास करूला भेटलेलं हे गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं हे तर सांगाच, पण आता याचं नाव काय ठेवायचं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.